माथेरान पर्यटकांनी फुलले. मनाला रिचार्ज करण्यासाठी पर्यटक माथेरानमध्ये दाखल. सुरक्षेच्या दृष्टीने तेवढीच काळजी घेत आहेत माथेरानकर. 8 महिन्यानंतर एकदाचे माथेरान पर्यटकांनी फुलून गेले आहे. केवळ पर्यटनावर अवलंबून असलेले माथेरान या दिवाळीत काहीसे तरले आहे. मागील 2 दिवसापासून येथे पर्यटकांची रीघ लागल्याने कोरोनाच्या काळात चिंतेत असलेले येथील सर्वच व्यावसायिक खुशीत आहेत. अमन लॉज ते माथेरान शटल सेवा सुरू केल्याने पर्यटक व स्थानिकांनीही समाधान व्यक्त केले आहे.
मागील 9 महिन्यापासून माथेरान पर्यटन हे सुरू झालेलं आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर माथेरानचं दिवाळी सीझन अपेक्षित होतं, त्याप्रमाणे सर्व पर्यटक इथं आलेले आहेत आणि चांगला व्यवसाय होतो आहे. सोशल डिस्टन्सिंग, मास्क लावणं या सर्व गोष्टी होत आहेत. सर्व पर्यटन खुश आहेत, व्यवसाय खुश आहेत.
येथील प्रमुख व्यावसायिक घोडे, हातरिक्षा, दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, लॉजिंगधारक सध्याच्या पर्यटक हंगामासाठी सज्ज असून तोंडाला मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंग या सर्व गोष्टींचे पालन करत आपला व्यवसाय करीत आहेत.
मी राहुल गुगळे माझ्या कुटुंबियांसमवेत माथेरानला काल आलो आहे. आम्ही साताऱ्याहून आलो इथं. गेले 8 महिने कोरोनाच्या प्रादुर्भावामुळं सर्वजण घरामध्ये आपण बांधले गेलेलो होतो, पण इकडे आता कोरोनाचा प्रादुर्भाव माथेरानमध्ये काहीही जाणवत नाही आहे आणि सर्वजण या एक तर इथं प्रदूषणविरहित पोल्युशन फ्री वातावरण आहे आणि इथं व्यवस्था पण खूप चांगली आहे आणि जास्तीत जास्त पर्यटक जर माथेरानसारख्या ठिकाणी आले तर इथेही निश्चित लोकांनाही एक कोरोना फ्री वातावरणात चांगल्या पद्धतीनं सुट्टीचा आनंद घेता येईल.
ठिकाणी येणारा पर्यटक हे सर्व बघून आकर्षक मुलांना झालं पाहिजे आणि सोशल डिस्टन्सिंगचा आपण या ठिकाणी सर्व व्यवस्था केलेली आहे. आलेल्या पर्यटकाला आपण सॅनिटायझर देतो, त्याप्रमाणे इथं डिस्टन्सिंग ठेवतो आणि हा व्यवसाय या 8 महिन्यापासून जो बंद होता तो आता दिवाळीच्या हंगामामध्ये व्यवस्थित चांगल्या रीतीने सुरुवात ही चांगली झालेली आहे आणि असाच पुढे 8 ते 10 दिवस 15 दिवस हा व्यवसाय चालू राहील अशी आम्हाला या माथेरानकरांना अपेक्षा आहे आणि हा धंदा व्यवस्थित चालेल अशी आम्हाला इच्छा आहे.
माथेरानचा व्यवसाय हा पूर्णपणे टुरिस्टवर डिपेंड आहे आणि कोरोनाच्या ह्या 8 महिन्याच्या लॉकडाऊननंतर माथेरानचा व्यवसाय पूर्ववत सुरू होत आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सोशल डिस्टन्सिंगचे सगळे नियम पाळूनच व्यवसाय करत आहोत आणि येणारं पर्यटनही खुश आहे. वातावरण अगदी छान आहे.
भविष्यात ज्या प्रकारे प्रशासनाने या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष घातलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना सेफ्टी वाटत आहे आणि व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने होत आहे.
नमस्कार. आपण गेले अनेक महिने कोरोनाचा सर्वजण सामना करत आहोत आणि हा सामना करण्यासाठी आपण ज्या ज्या प्रकारे आपल्याला शासनाने सूचना दिल्या त्या सर्व सूचनांचं पालन करत आहोत आणि त्यासाठी आम्हाला सर्व आमच्या माथेरानकर नागरिकांचं खूप मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि आता आपण नव्याने 7-8 महिन्याच्या कोरोनाच्या कालावधीच्या नंतर आपण नव्याने पर्यटन सुरू केलेले आहे आणि ह्यासाठी पर्यटकसुद्धा माथेरानला मोठ्या प्रमाणात येत आहेत. त्या सर्व पर्यटकांचे हार्दिक स्वागत. आणि आता आपण कोरोनापासून बचाव करण्यासाठी शासनाचे जे नियम होते त्याला अनुसरून आपण फवारणी असेल, औषध फवारणी असेल किंवा स्कॅनिंग असेल, चेकिंग असेल, ऑक्सिजन चेकिंग असेल, ह्या सर्व गोष्टींचं पालन आपण नगर परिषदेअंतर्गत आपण करत आहोत आणि त्यानुसार आपण माथेरानला सुरक्षित ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये सर्वांचं सहकार्य हे खूप मोलाचं आहे. आणि जसं आजपर्यंत सहकार्य केलं तसंच ह्याच्या पुढेही सहकार्य राहील, जेणेकरून माथेरानचं पर्यटन हे नव्याने म्हणजे इथे ऑक्सिजन जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे आणि इथे हायजीन असं पाळावं अशा सर्व सूचना आपण इथल्या हॉटेलधारकांना दिलेल्या आहेत. तसंच सर्व व्यावसायिक आहेत, छोटे मोठे व्यावसायिक आहेत किंवा इथले जे अश्वचालक असतील किंवा रिक्षाचालक असतील, सर्वांनाच आपण सूचना दिलेल्या आहेत की आपण आजपर्यंत जसं कोरोनाला दूर ठेवलेलं आहे तसंच ह्यासुद्धा आपण कोरोनाला दूर ठेवण्यासाठी आपण स्वच्छतेचे नियम पाळले पाहिजे. शासनाने जे आपल्याला सांगितलेले नियम याआधी आहेत ते आपण पाळलं पाहिजेत, कारण माझी सुरक्षा, माझी जबाबदारी आणि माझं गाव सुरक्षित राहील हे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ह्याच्यातूनच आपल्या पर्यटनाला अजून चालना भेटणार आहे. आणि ह्यासाठी सर्वांचं पुन्हा एकदा पर्यटकांचं स्वागत आणि सर्व सहकार्य केलेल्या जनतेचं हार्दिक आभार.
स्थानिक प्रशासन तसेच पोलीस यंत्रणेने सर्वांच्या सहकार्याने कोरोना परिस्थितीत उत्तमरित्या हाताळल्याने कोरोनाचा प्रादुर्भाव माथेरानमध्ये आटोक्यात आला असून या दिवाळीच्या पर्यटन हंगामात कोरोना परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. सर्वांनीच कोरोना परिस्थिती अनुभवली आहे, त्यामुळे थोडीशी उसंत घेऊन मनाला रिचार्ज करण्यासाठी सर्वतोपरी दक्षता घेऊन पर्यटक येत आहेत. त्यांची तेवढीच काळजी माथेरानकरही घेत आहेत. चंद्रकांत सुतार, स्वराज्य लेख लाईव्ह, माथेरान. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.